अतिक्रमण हटवण्याच्या योग्य मोबदला किंवा पुनर्वसन द्यावे अशी मागणी अतिक्रमणधारकांकडून केली जाते. अनेक वर्षांपासून जगत असलेल्या जागेवर अचानक कारवाई केल्यास संसार उघड्यावर येतो, त्यामुळे प्रशासनानं मानवी दृष्टिकोन ठेवून कारवाई करावी अशी भावनाही यावेळी व्यक्त केली जाते. त्यासाठी अतिक्रमणधारकांनी मुकुंदवाडीमध्ये आंदोलनही केलंय.
आले, यांनी आम्हाला नोटीस नाही दिली, काहीच नाही दिली सर. हे आम्ही हाता पोटावरचे लोक हात आम्ही रोजगार काम करतोय सर. आणि आमची रोजीरोटी यांनी अचानकच येऊन सनी आमचं मसाल्याचं कांडप आहे आमचं, यांनी अचानकच येऊन आमचं धडाधड घर पाडले तर आम्ही सगळे उघड्यावर आलो सर. लेकरं बाळांनी काय करावं सर आमच्या? हा? मोठमोठ्या मशिनरी कुठे ठेवणार सर? आणि माझं त्याच्याशिवाय काहीच नाहीये. मी अक्षरशः रोडावर आलेले सर. हा? मी टॅक्स भरते, तो अधिकारी म्हणतो आम्हाला टॅक्सची गरज नाहीये सर. हा, तो असा म्हणायला लागला चार लोकांमध्ये, हा तुम्ही कशाला भरताय म्हणे. हा? हा? लोकांचं कर्ज. आमची मागणी मला मोबदला द्यावा. हो, माझ्या घराच्या, मला घराच्या बदले घर द्यावा. आम्हाला अपेक्षा जास्त नाहीये. माझी रोजी रोटी मला परत चालू करून द्यावी यांनी.
आम्ही इथं उपोषणासाठी बसलोय आणि आम्हाला काही माहित नव्हतं का हे पाडापाडी का काय होणार आहे. मुकुंदवाडीचं प्रकरण झालं, त्यात आमचं काहीच नव्हतं. गुन्हे जे मर्डर झाले ते झाले, त्याच्यात आमचं काहीच संपर्क नव्हता. तरी सुद्धा आम्हाला त्याची शिक्षा का? आणि दुसरं म्हणजे असं आहे का अहमदाबादचं जे एरोप्लेनचं क्रॅश झालं, आमची आत्ताची मागणी एवढीच आहे का आमचं नुकसान यांनी भरून द्यावा, अन्यथा आम्हाला कुठे आमची राहण्याची व्यवस्था करून द्यावी.
तुमची आताची मागणी काय ती सांगा.
आणि नाही त्यांना जर बुलडोजर चालवायचं आहे तर आमच्या पूर्ण संजय नगरचे जे लोक आहेत त्यांच्या सगळ्यांच्या अंगावरून बुलडोजर चालवा, आमच्या मोती घेऊन जा आणि मग आमच्या घरावरती बुलडोजर बिनधास्त चालवा. आमचे छोटे छोटे लेकरं बाळ पण काय जाईना मग त्याच्यात राजकीय आमचं काहीच नव्हतं प्रकरण, तरी सुद्धा आम्हाला त्याची शिक्षा का?
तुमचा भ्रष्टाचार हे ते तर काही थांबणार नाहीये. तुमची पब्लिसिटी, प्रॉपर्टी ते तर तसं पाहायला गेलं तर वैष्णवी हगवणे ते तर खूप मोठे होते ना.
लाडकी बहीण रस्त्यावर आली. लाडकी बहीण रस्त्यावर आली का?
हो, लाडकी बहीण रस्त्यावरच बसली ना. आज काय केलं मोदी सरकारने? केलं तेवढं तर काढून टाकलं. अच्छे दिन आने वाले, अच्छे दिन करते करते बुरे दिन आ गए, इतने बुरे दिन आ गए कि रोड पे आके बैठ गए.
तुमचं नाव?
काल महापालिकेने जे अतिक्रमण काढलं त्याचा निषेध म्हणून स्थानिक लोक आंदोलन करणार होते. शांततेत पार पडलेलं आहे. त्यांना समजून सांगितलेलं आहे. त्यांचं प्रतिनिधी मंडळ आपण कॉर्पोरेशनच्या अधिकाऱ्यांना भेटून त्यांच्या काय तक्रारी आहेत त्यांचं
म्युझियम बूम नीचे लो.
भरत भाई, इधर आ जाओ ना थोडा.
निरसन करण्यासाठी आपण कॉर्पोरेशनच्या अधिकाऱ्यांना त्यांना भेटवण्यासाठी राजी केलेलं आहे. ते त्याप्रमाणे राजी झालेले आहेत.
आता नागरिकांची भेट घालून दिली त्याला.
नागरिकांची भेट कॉर्पोरेशनच्या अधिकाऱ्यांनी घालून.
सर, थोडासा काहीतरी वाद देखील झाला दोन लोकांमध्ये.
तो त्यांच्या त्यांच्यामध्ये गटामध्येच काहीतरी झाला. दोन व्यक्तींमध्ये कोणतरी दारू पिऊन आला होता असं त्यांचं म्हणणं होतं. ते त्यांच्या त्यांच्यात वाद झाला आणि ते वाद जास्त वाढायला नको म्हणून ते सगळेजण निघून गेलेले.
सर, त्या मर्डरच्या केसमध्ये आरोपीने जामीन भेटला म्हणून सुद्धा काही लोक प्रश्न विचारायला लागले. काय नेमकं झालं?
मी सध्या आयो नाहीये त्या केसचा, त्यामुळं मला सध्या त्याबाबत माहिती नाही.